तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय. श्रीराम पादुका ठेवोनी माथा, भरत अयोध्ये आला तत्वता, राज्य नाही अधर्म कथा अकर्म वार्ता सेना.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पानो महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथम. भगवान श्री प्रभू रामचंद्रायाच्या चरणी वंदन, हनुमंतरायाच्या चरणी वंदन, नाथबाबांच्या, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी वंदन करून श्रोत्यांना नमस्कार. कथाभाग अयोध्याकांड सुंदर विषय ऐकण्यासारखा कळस अध्याय आपण सगळ्यांनी श्रुत केलं. दोघा भावाच्या प्रेमामध्ये वाल्मिक महाराजांनी तिढा सोडवला, ठीक आहे नाही? नाहीतर राजगादी नकोच म्हणून भांडणारे दोघेही भाऊ. पश्चिमे उगवो दिनकर एक होत सप्तसागर. पश्चिमेला एक वेळेस सूर्य उगवेल, सात समुद्र एकत्र येतील, पण राजाचं जे वचन आहे ना वनवासाचा, माझ्यासाठी वाटा आले भागाते करीतो.
करीतो.
माझा जो भाग आहे मी सोडणार नाही. प्रभू रामचंद्राचा निर्धार आणि भरताचा निर्धार. श्रीरामाची राजधानी ते तव माझी सखी जननी, तै भोगिता अभिषिंचनी मात्र गमनी मी झालो. प्रभूची ती ही आहे राजधानी आणि तिचा जर मी भोग घेतला मात्र गमनाचं पातक मला लागेल. या निर्णयानुसार पादुका घेतल्या कुणाच्या? प्रभू रामचंद्रजीच्या. आणि त्या कुठं होत्या अगोदर? लक्ष्मणाच्या डोक्यावर. पायात नव्हत्या प्रभू रामचंद्रांच्या, लक्ष्मणजीच्या डोक्यावरच्या आपल्या डोक्यावर घेतल्या. आले, राज्य चालवायला सुरुवात केली आणि अधर्म नाही, वाईट कर्म नाही, अशा पद्धतीनं राज्य चालवलं.
ऐसे राजाज्ञा समर्थ प्रजा सत्यवादी समस्त स्वधर्म कर्मी नित्यरत श्रीराम भक्त श्रद्धाळू.
हो, माझ्या प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये जरी चालवणारे कुणी असले तर राज्य कुणाचं आहे? प्रभू रामचंद्रांचं राज्य असल्यामुळे अधर्म नावाची गोष्टच नाही, कारण जे आलेच होते धर्माचं पालन करण्यासाठी. आणि म्हणून वाईट कर्म नाही. बोलायचं असेल तर सत्यच बोलायचं, अजिबात खोटारडीपणा व्यवहारात नाही, बोलण्यात नाही, कर्मात नाही. आणि त्यामुळे ते राज्य सुखा समाधानाचं राज्य आहे.
राजा माझील निज जन स्वभावेसी श्रीराम नाम स्मरण करिता जीविका वर्तन राम चिंतन अरणीसे.
हो, त्या राज्यामधले जे लोक होते प्रत्येकाच्या मनातला मानस हेच होता, एकच करायचं, दुसरं करायचंच नाही. रामाच्या भजनाशिवाय, रामाच्या कीर्तीशिवाय दुसरं काहीच करायचं नाही. राम कहाणी सुनो श्री राम कहाणी, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. कहत सुनत श्री, कहत सुनत श्री राम कहाणी, राम कहाणी सुनो श्री राम कहाणी. रामाचं भजन, रामाचं पूजन, राम भजनाशिवाय स्मरणाशिवाय एक क्षण सुद्धा जात नव्हता. अशी अवस्था त्या लोकांची होती.
ऐकोणे भरताचे शीळ देशुदेशीचे भूपाळ उपायेने गे भोनी प्रबळ येती सकळ भेटीसे.
हो, सगळ्यामध्ये जर भूषण काय असेल तर शील आहे, शील. सगळं गेलं तर परत मिळवता येईल, पण एकदा शील गेलं संपलं माणसाचं. देखोने भरताचे शील, शीलता, गुणवानता, तो प्रताप आजूबाजूच्या लोकांनी ऐकला. राज्य लोकांनी हातामध्ये उपायनांची ताटं घेतली, मांडलिकत्व पत्करण्यासाठी, भरताची आज्ञा मानण्यासाठी सर्वजण अयोध्या नगरीच्या ठिकाणी आले.
रत्न धन गजवासी राजे आणि ते भेटीसी भरत नातळे पैत्यासी निजमानसी निरपेक्ष.
काय प्रत्येक राजानं भेट म्हणून रत्न आणलेली आहे, रत्न धन आणलेलं आहे, हत्ती आणले, घोडे आणले, सर्व काही आणलं, पण भरतजी त्याच्याकडे पाहत सुद्धा नाहीत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, रामरूपी शब्द ज्यांच्याकडे आहेत त्यांना दुसऱ्या धनाची आवश्यकता नाही.
शब्दाचीच रत्ने.
म्हणून भरताने त्या धनाकडे लालसेनं पाहिलं नाही, त्याचा स्वीकार केला नाही.
स्मरता श्रीरामाचे नाम, मावळले क्रोध काम, निघून गेला लोभ संभ्रम, भरत निष्काम श्रीरामे.
का ज्याच्या मुखामध्ये माझ्या भगवान परमात्म्याचं रात्रंदिवस भजन आहे ना, त्याला काही हे वैरी करू शकत नाही. नाही तर या तिन्हीचा सगळ्या जगावर दबदबा आहे, जगावर राज्य करणारे सगळे आहेत. या काम क्रोध लोभा माझी जीवी जो होय उभा, तो निरयपुरीची सभा सन्मान पावे. हे तिन्हीतला एक जरी आला माणसाकडे तर डायरेक्ट स्वर्गवासी नाही, कैलास नाही, वैकुंठ नाही, निरयपुरीची सभा सन्मानू पावे. ह्या एवढा ज्यांचा अधिकार. पण भरताला काही करू शकले नाही. का करावे कीर्तन मुखे गावे हरीचे गुण, मग काही नोहे बाधा काम दुर्जनाची क्रोधा. कामरूपी क्रोधरूपी लोभरूपी या वैऱ्यांनी भरतावर कब्जाच केला नाही, कारण आसक्ती नव्हती.
भेटी परतोनी समस्त, राजे सन्माने स्वय गौरवीत, राम प्रतापे अतिविख्यात, उदार भरत लोकी.
हो, संतासाठी विशेषण म्हणून तर वापरलं. संत उदार उदार भरले अनंत भांडार.
भांडार.
उदार आहेत ना संत, म्हणून जे लोकांनी आणलं होतं ना ते घेतलंच नाही. ते तुमचं तुमच्याकडेच राहू द्या बाबा, पण आमच्या जवळच तुमचा सन्मान करतो म्हणून अतिशय अत्यादराने त्यांचा गौरव केलेला आहे.
श्रीराम स्मरणे प्रज्ञा प्रबोध, श्रीरामाचा कनिष्ठ बंधू,
बंधू
भरत भजनी आगाध बोध, वसे स्वानंद नंदीग्रामी.
काय भगवान प्रभू रामचंद्राशी नातच असायला पाहिजे तशा प्रकारचं. आणि ते नातं आहे, नात्यानं भाऊच आहेत, पण भाऊ असून सुद्धा नात्याला काळीमा लावणारे असतात. आणि जे परके आहेत त्यांनी देवाशी नातं जोडलं. श्रीकृष्ण, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा बंधूचं नातं आहे, नात्याने. आणि कनिष्ठ बंधू असणारे भरतजी सगळ्या गोष्टीचा अवेर केला नंदीग्रामाच्या ठिकाणी. अविरत श्रीराम जय राम जय जय राम भजन करत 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 आपली दिनक्रमणा क्रमू लागले.
ऐसिया अगाध स्थिती भरतानंदी ग्रामे वसती. वनवासी श्री रघुपती करील ख्याती ते ऐका.
नाथ बाबा या ठिकाणी आता बोलायला सुरुवात केली. आपल्या कथेच्या उत्तराकडे वळत असताना नाथ बाबा म्हणतात, अशा प्रकारे वस्ती केली, वस्ती केली, वसवावे घर देवे बरे निरंतर, अशा प्रकारची वस्ती करावी.
देवे बरवे निरंतर.
किंवा ऐसा कर घर आवे राम और धंदा सब छोर काम, अशा प्रकारचं वस्ती केलं, वस्तीचं स्थान निर्माण केलं. वनवासाच्या ठिकाणी माझे परमात्मा काय कीर्ती करतात.
निज राज्याची लोभ प्राप्ती निशेष तेजोनी रघुपती. अयोध्या कांडा केली समाप्ती करोनी वस्ती वनवासी.
समाप्ती अयोध्या कांड कसं कसं संपवलं माझ्या परमात्म्याने. काय स्वतःच्या हक्कासाठी माणसानं लढावं म्हणतात, पण इथं नाही. इतकी विरक्ती आहे परमात्म्याकडे. आपलं राज्य उद्या गुरुपुष्यामृतावर आपल्याला राज्यावर बसायचंय, तो मुहूर्त पित्याच्या एका वचनासाठी टाळला, वनवासाच्या ठिकाणी निघून गेले. एवढं कार्य माझ्या परमात्म्याने केलं.
सापत्न मातेची वचनोक्ती
वा.
श्रीरामे पाळोनी अति प्रीती अयोध्या कांडा केली समाप्ती करोणी वस्ती वनवासी.
सावत्र आई आहे, त्या सावत्र मातेच्या वचनाला बाधा येऊ दिला तिनं.
नाही.
स्वार्थापोटी जरी आपल्या पोरासाठी राज्य या सापत्न मुलासाठी, सावत्र मुलासाठी वनवास असं जरी मागणं केलं असलं तरी लक्ष्मणासमोर बोलत असताना म्हणतात, लक्ष्मणा एने मजवना न दवडिले, प्रताप भांडार मज दिदले. त्रिलोकी रामराज आले इचेनी बोले वनवासी. वनवासात हिच्याच शब्दामुळे मला प्रतापाचं भांडार त्रिलोक्यातलं प्राप्त झालंय असं म्हणून समाधान दिलं ना अयोध्या कांडाला.
देह त्यागिता नृपती भाकन सांडी श्री रघुपती अयोध्या कांडा केली समाप्ती करोनी वस्ती वनवासी.
काय केलं अयोध्या कांडाच्या ठिकाणी परमात्म्याने? काय राजा दशरथाने एकच ध्यास धरला परमात्म्याचा. मणी राम नयनी राम ध्यानी राम वदनी राम ऐसे स्मरता राम राम प्राणोत्क्रमण रायासी. राजा दशरथाने 6 वेळेला प्रभूच्या नामाचा टाहो फोडला, मनात ध्यानात राम रूप धरून देह त्यागला, तरी वनवासाच्या ठिकाणचा निर्धार आहे. इथं मेल्याच्या नंतर सुद्धा बाधा येऊ दिली नाही.
कौशल्या मातेची या काकुलती श्रीरामे मौन धरानी निश्चिती अयोध्या कांडा केली समाप्ती करो निवस्ती वनवासी.
हृदय आईच आहे मायबाप, त्या हृदयामध्ये एकच कळवळा असतो, मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्यापी. आई कौशल्या म्हणू लागली, अरे रामा, वनवासाला जाण्यापेक्षा माझ्या वाटिकेमध्ये राहा ना 14 वर्षे, तिथं राहिल्याच्या नंतर वनवासच भोगल्यासारखा होईल, मी तुला भेटणार नाही, पण माझ्या जवळ राशी. राम रायाने निर्धार केला आणि सांगितलं, आई एकदा टाकलेलं पाऊल परत घेणार वनवासाला गेले, किती काकुळती केली, आईचं हृदय फुटायची वेळ आली.
नाही.
आक्रंदोनी आरडे निजमाता मने मुख पाहू देवे रघुनाथा, केवी मी देखेन मागुता वदन श्रीरामा दाखवी. रामा जाऊ नको सोनाच्या ठिकाणी, अशी विनंती केली. केविलवाणी माय झाली, पण माईचं सुद्धा बापाच्या वचनासाठी ज्यानं टाळलं तो प्रभू रामचंद्र आहे आणि अयोध्याकांडाला समाप्ती केली.
सीता चरणी चाले वनाप्रती दुःख न मानोनी सीतापती.
अयोध्या
अयोध्या कांडा केली समाप्ती.
करोणी
केली वस्ती वनवासी.
महाराज, अलीकडे विचार केला तर जिचं बोलणं ऐकलं ती फक्त एकदाच म्हणते, धनी वेगळं निघून संसार बघा. एवढीच तिनं पुंगी काढली की घराचा सत्या नास.
नास.
आणि ती कधीच बिना चपलाची चालली नव्हती, पण पायात पादत्राण नाही, काही नाही. आणि वनवासाला पायाला चटके बसत असताना सीता चालते, पण तिचा विचार केला नाही. चल वनाच्या ठिकाणी म्हणून नेलं, अयोध्याकांडाची समाप्ती झाली.
लक्ष्मणाच्या शोभोक्ती क्षोभण मानोनी रघुपती. अयोध्या कांडा केली समाप्ती करोनी वस्ती वनवासी.
राग आला होता लक्ष्मणजीला. काय म्हणले, दादा फक्त सांग या कैकेयीमुळे वनवासाला जावं लागतंय ना, तिला एका दणक्यातच बस तिचा ठाव ठिकाणाच राहू देत नाही. त्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या मुखातले शब्द आहेत, काय म्हणले, 6 मास सुरी परिजिली घरची म्हातारी कोचिली.
वा.
अरे असं जर केलं ना, 6 महिने सुरी घासून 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 घरच्याच म्हातारीच्या पोटात खुपसिली, काय कीर्ती होणार आहे? नाही, यापेक्षा घे धनुष्यबाण, वनाच्या ठिकाणी जाऊ, राक्षसांचं कंदन करू. त्याच्या रागाकडे पाहिलं नाही, वनाला गेले.
भरत नेहू आला ती प्रीतीसी त्यासी बळवणी सुखस्थिती. अयोध्या कांडा केली समाप्ती करुणी वस्ती वनवासी.
हो, भरतजी आले मनाच्या ठिकाणी. रामप्रभूला वनवासाच्या ठिकाणून घरला न्यायची इच्छा आहे. देवालाच कळतं, बाकीच्याला कळत नाही. ज्या वेळेला चित्रकूटावर आले त्यावेळेला प्रभू रामचंद्र म्हणतात, लक्ष्मणा बरोबर कोण आले ते? लक्ष्मणा तू सगळी चिन्ह ओळखतोस, कोणत्या रायाची हे सेना आणोनी म्हणा मज सांगे. भरतजी गेले, लक्ष्मणजी गेले, युद्धाचीच तयारी तिकडं, पण त्यांनाही सुख दिलं, मन समाधान केलं आणि परत अयोध्या कांडाला समाप्ती केली म्हणतात.
तेजोनिया निज राज्य प्रचंड वैभवासी देवोनिया दंड. नाना भोगाचे ठेचोनी तोंड अयोध्या कांड संपविले.
काय जे वैभव होत आहे त्याच्या ठिकाणचं सगळं वैभवच त्याचाही त्याग केला म्हणतात. आणि आसक्ती नावाचा जो शत्रू आहे त्याच्यावर विजय मिळवला, अयोध्याकांडाची समाप्ती केली.
दुःख ओढवले वितंड, ते स्वयं केले खंड विखंड. मोहाचे करोनी काळे तोंड अयोध्या कांड संपविले.
मोह नावाचीच गोष्ट अशी बेकार आहे, ती जर एकदा धरली माणसानं, मोह धरलिया ऐशी होईल, असती कीर्ती अपेसे जाईल. कीर्ती जाते, दुःख होत. आणि म्हणून तो मोह जो आहे, मोह नाशवला, मोहाचं तोंड ठेचलं आणि सुखरूप असणारा परमात्मा सगळ्यांना सुख देऊन
अभिमानाती अवघड भरिला जैसा मूग काकड, परिपाकी करोनी गोड अयोध्या कांड संपविले.
अभिमान नावाची जी गोष्ट आहे त्याच्यासारखी वाईटच गोष्ट नाही. अहंता काय करते, जन्म मरणाला कारणीभूत आहे ना. तैसे अहम ममते चालवड चौडी, मातेन पवतीच बापुडी, जन्म मरणाची दुथडी डहुळी ते ठेले. ती अहंता, तो अभिमान जन्म मरणाला कारणीभूत असणारा, पण त्याला मुग काकड, मुग जसे भरडतो ना तसा भरडीला आणि त्याच्यातला शुद्ध सार काढलं. आणि शुद्ध सार काढून अभिमान कुठं असावा, कुठं असावा, याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन. अशा प्रकारचा अभिमान प्रत्येकानं आपल्याकडे ठेवून घ्यावा. हा,
दुस्तर वन भय दुर्घड, त्या भयाचे ठेचोनी तोंड, वनवास करोनी गोड अयोध्या कांड संपविले.
वनाच्या ठिकाणी सुद्धा दुस्तरपणा आहे, अवघडपणा आहे, दुर्गमपणा आहे, पण देव जिथं जातील तिथं त्याची जर सेवा केली तर भय राहत नाही. मग तोच परमात्मा स्वतः वनवासाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर भय सुद्धा नाहीस केलं, अयोध्याकांडाला समाप्त केलं.
या परी उपरी रघुनंदन सेवोने दंडकारण्य, वधील त्रिशरा खर दूषण राक्षस दळण श्रीराम.
नाथ बाबा म्हणजे जाऊ द्या, आता झालं गेलं अयोध्या खंडाच्या ठिकाणी, पण आता इथून पुढं या परी रघुनंदन वसवील दंडकारण्य. उत्तरेकडचा राम दक्षिण महाराष्ट्रामध्ये आलाय, दक्षिण भारतामध्ये, आणि आपल्या गोदावरीच्या पट्ट्यामध्ये राहणार आहे. तेच दंडकारण्य आहे. या दंडकारण्याच्या ठिकाणी प्रभू राहतील. आणि वनवास भीतीमुळे ज्या लोकांनी सोडून दिलाय वनामध्ये वस्ती करायचं, प्रभूच्या वास्तव्यामुळे ऋषी मुनी संत सर्वच पुन्हा त्या ठिकाणी दंडकारण्याच्या ठिकाणी वास करतील.
एका जनार्दना शरण अगाध कथा रामायण परमानंदे रसाळ पूर्ण दंडकारण्य रहिवास.
एका जनार्दना शरण, एक नाथराय जनार्दन माऊलीच्या चरण शरणागती पत्करतात आणि सांगतात ही रसाळ कथा आहे. भगवंताची रामाची जी कथा आहे ना ती अतिशय रसाळ आहे. पण रसाळ असणारी कथा शक्ती तू शक्ती अशी ऐकली तर आनंद भेटत नाही.
नाही.
नाही तर कुस्तीपट्टू, कबड्डीपट्टू आणि नवीन आले शक्तीपट्टू, बस कुठं बे तसं त्यांचा तसं नाही. आधीपासून अंतिवरी श्रीराम कथा अमृत लहरी, सादर जो श्रवण करी तोची संसारी धन्य होय. धन्य व्हायचं असेल रामरायाची कथा नित्य ऐका अशी विनंती केली.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्या कांडे का कर्टिकाया.